हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता मी जाते शंकराच्या मंदिरात आणि याच्या अगोदर पण मी तुम्हाला मंदिर बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे, पण आतमधून मी दर्शन कधी करवलं नाही मंदिरामध्ये जाऊन, कारण खूप गर्दी असायची. का आज आहे शनिवार, तर शनिवारची आणि दुपारची जास्त गर्दी नसते, म्हणून मी आता जाते आणि मंदिराचं संपूर्ण दर्शन तुम्हाला करणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया चिखली. तर आता आम्ही निघालो आहोत जायला. तर आता अगोदर दुकानातनं मला अगरबत्ती वगैरे घ्यायची आहे देवाकरिता आणि अगरबत्ती घेतल्यानंतर मग निघू पुढे रिक्षा शोधायची आहे, कारण रिक्षा ह्या रस्त्यानी सहसा भेटत नाही, रविवारी किंवा गुरुवारीच रिक्षा असतात. तर आता आम्हाला रिक्षा बघावी लागेल, भेटते का नाही ते. अगोदर रोडावर जाऊ चालत इथनं. आणि शौर्य आणि इशू बघा पुढेच चालत आहे, कारण त्यांना खूप घाई झालेली असते कुठं पण जायची, फिरायला जायचं म्हटलं का. आणि मी जास्त करून देवळातच घेऊन जाते त्यांना, कधी पण कुठं पण मंदिरातच. तर आता आम्ही रोडावरती आलो आहे आणि इथनंच आम्हाला रिक्षा भेटेल आता. तर आता आम्ही आलो आहे आणि इथं पुढं आल्यावरती आम्हाला रिक्षा भेटली. आता रिक्षातून आम्ही चिखलीमध्ये उतरू आणि चिखलीत उतरल्यावर तर थोडं पायी चालत जावं लागेल पुढे मंदिरात जाण्याकरिता, कारण चिखलीमधून आम्हाला फुलं वगैरे घ्यायची आहे. तर आता आम्ही चिखलीमध्ये उतरलो आणि फुलं घेतलीत, बेलपत्र काही भेटली नाही आम्हाला, कारण दुपारचे 12:30 वाजले, सकाळीच बेलाची पानं संपून जातात आणि सोमवारचे भेटतात सहसा कधी पण, पण आता शक्यतो भेटत नाही, शनिवार आहे आज. तर आता आम्ही निघालो आहे आणि हे बघा छोटंसं मार्केट आहे, चिखली गाव म्हणजे छोटंसं आहे आणि असं आहे मार्केट पण, तुम्हाला बरेच वेळा दाखवलं आहे. ते बघा मेन गेट जे आहे ना दिसतंय मोठं, ते चिखलीचं मेन गेट आहे. तिथं बस स्टॉप वगैरे आहे, तिथनं कुठं पण PMT बस वगैरे लागतात जे चिखलीच्या चिखलीमध्ये किंवा पुण्यातल्या पुण्यात आपण फिरू शकता, सॉरी पुण्यातल्या पुण्यात फिरू शकता, कारण चिखली खूप छोटं आहे. आणि हे बघा स्टोअर वगैरे काय पण आपण घेऊ शकतो. आणि आता आम्ही शंकराच्या मंदिरात पोहोचलो आहोत, कारण गेटजवळच उभे आहे आम्ही. हे बघा पक्षी वगैरे आहेत, कबूतर वगैरे, त्यांना कसं दाणे टाकलेले असतात, तिथं बसलेले असतात. आणि ह्या साईडला असं आहे मंदिर, पाय धुण्याकरिता पण सोय आहे खूप, म्हणजे पाण्याचे टाके वगैरे ठेवले, तिथं पाय धुतले का मग मंदिरात आपण जाता येतं. तर इशूने धुतले पाय आणि आता मी पण पाय धुवून मंदिरात जाते. तर आता आम्ही मंदिरात आलो आणि हे बघा बाहेर असं आहे मंदिर. तर ह्या साईडला खूप मी तुम्हाला आता दाखवलं, तिथनंच आम्ही आलो आहे त्या साईडने. आणि हे बघा मंदिर असं आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण, मंदिरात पूजा वगैरे करू, कारण मला आता बरेच दिवसानंतर आले मी. तर आता आम्ही आले आहे आतमध्ये आणि हे बघा माझे Mahadev. आणि ते कवर आहे ना म्हणजे पितळाचे पण होती पिंड, याच्यावर ते कवर ते साईडला काढून ठेवलेलं आहे. तर शौर्याला जिथं जाईन तिथं नुसता आवाज मस्तीच करत राहीन, तर इथं पण गप्प बसत नव्हता, माझी पूजा होईपर्यंत पण गप्प नाही बसला. तर आता मी पूजा करायला सुरुवात करते.
तर मी पाणी आणलं होतं घरून बॉटलमध्ये, ते म्हणजे अभिषेक करायला. तर पिंड खूप मोठी आहे आणि बॉटलमध्ये पाणी खूप कमी आहे, म्हणून मी थोडक्यामध्येच म्हणजे हे करते, कारण देवाला आपल्या घरच्या पाण्याचा थोडासा अभिषेक तरी पाहिजे. आणि मी फुलं वगैरे आणली ती पण आता वाहून देते. आणि त्याच्यानंतर मी पूजा माझी झाली का मग मी थोडंसं बाहेर बसून जप करणार आहे आणि मग घरी जायला निघू आम्ही, म्हणजे बसू थोडा वेळ, कारण बऱ्याच दिवसानंतर आलं मग इथं बसल्यावर तर मला बरं वाटतं, मनाला खूप प्रसन्न वाटतं. थोडंसं देवाच्या नावाचा जप करायचा, पोरांना पण आपल्या देवाची आपली संस्कृती माहिती होते मंदिरात गेल्यावर ते सांगितल्यावर ते देवांबद्दल. तर इथं महाराज वगैरे आहेत, त्यांच्याशी थोडंसं बोलायचं, पाया वगैरे पडायचं आणि मग घरी जायचं. तर म्हणजे मी तुम्हाला दाखवते आता मंदिराचा परिसर पण, पूजा वगैरे झाली का बाहेर जाऊन. तर मी फुलं प्रवाहित केली आहे, कारण बेलपत्र मी आणलं नव्हतं. आणि इथनं बेलाचं पान आपण घरी पण घेऊन जाऊ शकता परसमध्ये वगैरे ठेवायला. तर खूप छान मंदिर आहे आणि शौर्य आमचा काही गप्प बसतच नव्हता. तर हे बघा असं छोटंसं मंदिर आहे आणि पूजा करायला भरपूर लोकं येतात. तर आता मी बाहेर पडतोय आणि इशिता माझी बघितलं मागच्या पायाने बाहेर पडते, कारण देवाला पाठ करून जायचं नसतं म्हणून. आता पोरं इथं खेळताय, तोपर्यंत मी पण नंदीच्या कानामध्ये माझी विश सांगते, म्हणजे इच्छा पूर्ण होते नंदीच्या कानात सांगितल्यावरती असे बोलतात. तर मी पण आता सांगते. आणि माझी इशूकडेच मोबाईल होता, तिने पण व्हिडिओ केला, खूप माझी मदत केली व्हिडिओ करायला आणि हमेशा करते ती. तर आता इथं पाया पडून झाल्यावरती आम्ही कार्तिक स्वामी महाराजांचं पाठीमागं मंदिर आहे कार्तिक स्वामीचं, तिथं आम्ही गेलो आणि तिथं जाऊन आम्ही पूजा वगैरे केली.
मग बंद करू.
आणि आता आम्ही इथं थोडंसं फिरणार आहोत, तुम्हाला दाखवते पाठीमागचा परिसर कसा आहे ते. तर हे बघा, हे मंदिर आहे कार्तिक स्वामीचं आणि इकडे पाठीमागं थोडंसं गार्डन केलं आहे आणि ढोरं वगैरे पण आहे तिथं, म्हणजे गाय बैल वगैरे बांधलेले असतात. गाईचा गोठा आहे मागच्या साईडला, त्यांना आता समोर बांधलं. हा बघा इथं गोठा आहे मागच्या साईडला. इथं महाराजांची रूम आहे ही गुलाबी रंगाची जी आहे ती, तिथं म्हणजे जे पंडित पूजा करतात त्यांची रूम आहे. आणि इथं इशिता आणि शौर्य खूप खेळले आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बसलो मंदिरात, जप वगैरे केला, कारण मंदिरात आलो म्हटल्यावर ते थोडंसं बसायला पाहिजे. हे बघा कशा गाय वगैरे बांधलेल्या आहेत, कारण काही नैवेद्याचं वगैरे असतं आपलं, ते पण आपण इथं येऊन गायला लावू शकतो, कारण शहराच्या हिशोबाने गाय आपल्याला लवकर भेटत नाही आणि नैवेद्य जे आपण बनवतो उपासाच्या दिवशी ते तसेच राहून जातात. तिथं पक्षी पण भरपूर असतात आणि मुलं पण बघा शेजारी पाजारी जवळजवळ राहायला ते खेळायला येतात तिथं. आणि माझा शौर्य पण गेल्यावरती खूप मजा करतो. तर आज आम्ही देवळात खूप बसलो आणि आता निघालोय घरी जाण्याकरिता. आणि घरी गेल्यावरती रोडावरती थोडंसं चालत जायचं, मग रिक्षा भेटली का आम्ही घरी जाऊ. आणि ईशू आणि शौर्य माझ्या अगोदर पुढं निघाले. शौर्याला दुसऱ्या मंदिरात अजून जायचंय. मला बोलत होता का मम्मी आपण दुसऱ्या मंदिरात जाऊया परत, पण आता सध्या नाही.
तर बघ इकडे गाडी आली, गाडी आली इकडे.
बघा पाठीमाग
आता नको आता.
ओ देख, उसकी किसकी पतंग गिरी है भाई। Oh my God, my God, oh my God.
ही कॉलनीच्या आतमधला रोड आहे जिथं मंदिर आहे तिथं, आणि ते मेन गेट दिसते वरती जी कमान दिसते ती गेट आहे.
अ बाय ना ताई.
त्याच्या पाठीमागं PMT bus stand आहे. इथं आम्ही घेतली मंचुरियन घरी जाऊन खायला.
गाडी
आणि आता बसलो रिक्षामध्ये. आता घरी गेल्यावरती मस्तपैकी गरम गरम मंचुरियन खायचे.
नाही.
आणि शोनी शौर्य खूप थकलेत. तर आता हा आमच्या आहे घराचा रस्ता, घराकडे जातो आम्ही, रिक्षातनं उतरलो आता. तर घरी गेल्यावरती मंचुरियन खाल्ल्यावरती जरा बरं वाटेन, कारण आम्ही जेवण नव्हतं करून गेलं. मंदिरात जायचं मग जेवण कसं करून जायचं, बरोबर नाही वाटत. पण इशू शौर्याने थोडासा नाश्ता केला होता, तरी पण दमलेत खूप. आता वरती चढायची त्यांची कॅपॅसिटी नाही आहे. आणि इशूनी पर्स पण घेऊ शकली नाही, एवढी जड वाटते तिला पर्स, कारण आम्हाला 2.5 तास झाले असतील आम्ही घरातनं गेलो तिथं. खूप म्हणजे हे पण खेळले, यांना पण खेळायला सहसा कसं बाहेर भेटत नाही. मग मंदिरात गेल्यावरती मी पण थोडीशी बसली आणि आता आम्ही घरी पोचलोय आणि वरती आम्ही चढलोय आणि आता मंचुरियन खाणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.